विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी धनराज परगे, तुमच्या सर्वांच्या आवडीच्या यश परगे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. ही जी तासिका आहे ते जे भविष्यामध्ये म्हणजे पाचवीला गेल्याच्या नंतर पाचवी नवोदय असतील किंवा पाचवी स्कॉलरशिपच्या परीक्षेला जे बसणारे विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांसाठीची ही तासिका आहे. तसेच तिसरी चौथी M T S B T S मंथनच्या विद्यार्थ्यांसाठीची ही तासिका आहे. बुद्धिमत्ता चाचणी या विषयाची तासिका आहे. त्याच्यामध्ये आकलन वर्गीकरण हा घटक आजच्या तासिकेमध्ये आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला आमच्या दररोज आमच्या मॅथ मराठी किंवा यश परगे या चॅनलवरती दररोज तुम्हाला इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या लाईव्ह तासिका त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी जर तुम्हाला त्या लाईव्ह तासिका दररोजचं करायच्या असतील तर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मॅसेज करा. तसेच आपले Navodayawalla नावानं एक ॲप आहे प्ले स्टोअरवर, ते जर ॲप तुम्हाला डाउनलोड करायचं असेल तर ह्या तासिकेच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या ॲपची लिंक आहे, त्या लिंकद्वारे तुम्ही ते ॲप डाउनलोड करू शकता व दररोजचं त्या ठिकाणी टेस्ट, लाईव्ह तासिका पण असतात, त्या ठिकाणी काही मटेरियल आहे ते तुम्ही फ्रीमध्ये हे करू शकता. काही कोर्सेस आहेत ते कोर्स पण तुम्ही परचेस करू शकता. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजची तासिका आहे आकलन सूचना पालन. या तासिकेतील पहिला प्रश्न काय आहे आपल्यासाठी आपण अभ्यासूया. पहिला प्रश्न काय आहे पहा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी प्रश्न काय आहे, चंद्रशेखर आझाद वीर पुरुष होते या वाक्यात सर्वात कमी असलेल्या शब्दाची संख्या किती? या वाक्यात सर्वात कमी अक्षरे असलेल्या शब्दाची संख्या किती? तर पहा या ठिकाणी आपण हे वाक्य लिहिलेलं आहे, चंद्रशेखर आझाद वीर पुरुष होते. त्यामध्ये आपण आता किती अक्षर आहेत, एक दोन तीन चार पाच अक्षर आहेत. मग प्रत्येक सॉरी पाच शब्द आहेत, प्रत्येक शब्दामध्ये किती अक्षर आहेत? हे चंद्रशेखरमध्ये एक दोन तीन चार पाच, हे पाच. आझादमध्ये किती शब्द अक्षर आहेत, एक दोन तीन, तीन आहेत. वीर या शब्दामध्ये किती अक्षर आहेत, दोन अक्षर आहेत. पुरुषमध्ये एक दोन तीन आणि होतेमध्ये दोन. तर मग या ठिकाणी सर्वात कमी श अक्षर असलेला शब्द कोणता आहे, हे वीर आणि होते. किती आहेत ह्याच्यामध्ये, दोन. दोनपेक्षा कमीचा कोणता आहे का, नाही. एक असलेला आहे का, नाही. दोनच्या नंतर तीन आहे, पाच आहे, पण हे दोनपेक्षा कमी नाही. मग सर्वात कमी अक्षर असलेले शब्द कोणते, दोन आहेत. कोणते, हे वीर आणि होते. तर एकूण शब्दाची संख्या किती आहे म्हणते, तर दोन आहे. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर, पर्याय क्रमांक दोन. आलं? चला, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन.
प्रश्न क्रमांक दोन काय आहे? राना वनात भटकणारे प्राणी हीच चनियाची दोस्त मंडळी होती. पहा, या वाक्यात पाच अक्षरी शब्दाची संख्या किती? या वाक्यामध्ये पाच अक्षर असलेले शब्द किती आहेत असं विचारते. तर वाक्य काय आहे पहा, रानावनात, रानावनात भटकणारे प्राणी हीच चनियाची दोस्त मंडळी होती. या वाक्यामध्ये आपल्याला पाच अक्षरे असलेले शब्द किती आहेत म्हणते, मोजू आपण. एक दोन तीन चार पाच, या ह्याच्यामध्ये एक पाच आहेत. एक दोन तीन चार पाच, हे रानावनातमध्ये पाच आहेत, भटकणारे पाच. प्राणीमध्ये हे इथं पाच आहेत, इथं पाच आहेत, प्राणी दोन, हीच दोन, चनियाची एक दोन तीन चार, चनियाची किती आहेत चार, त्या दोस्तमध्ये किती आहेत एक दोन, मंडळी तीन आणि होती दोन. तर मग या वाक्यामध्ये पाच अक्षरी शब्द किती आहेत म्हणते. तर या वाक्यात पाच अक्षरी शब्द किती आहेत? हे रानावनामध्ये एक आणि भटकणारे दोन, हे काय आहेत? दोन जे शब्द आहेत ते पाच अक्षरे आहेत. मग आपल्याला पाच अक्षरे असणारे शब्दाची संख्या विचारली, तर किती आहे शब्दाची संख्या? दोन. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक एक, एकूण दोन शब्द आहेत पाच अक्षरी, म्हणून उत्तर असेल पर्याय क्रमांक एक. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी लिहून घेत चला. आपल्याला पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तीन. प्रश्न क्रमांक तीन का आहे? विजय अमोलपेक्षा हुशार नाही. या वाक्यातील सर्वात मोठ्या शब्दातील मधले अक्षर कोणते? वाक्य काय आहे पहा, विजय अमोलपेक्षा, अमोल पेक्षा हुशार नाही. हे एक दोन तीन चार अक्षरी वाक्य आहे, चार चार शब्दाचं वाक्य आहे. पुढं काय म्हणते आपल्याला, या वाक्यातील सर्वात मोठ्या शब्दातील, तर सर्वात मोठा शब्द कोणता आहे? एक दोन तीन अक्षरी आहे, हे एक दोन तीन आहे, हे दोन आहे, मग सर्वात मोठा एक दोन तीन चार पाच, हा अमोलपेक्षा हा जो शब्द आहे तो सर्वात मोठा आहे. मग त्याच्यातलं मधले अक्षर म्हणते, मधले अक्षर, ह्याच्यातलं मधलं अक्षर काय आहे? आपल्याला शब्द काय सापडला? अमोलपेक्षा.
हा शब्द सापडला. ह्याच्यातलं मधलं अक्षर किती अक्षर आहे? एक दोन तीन चार पाच. मग हे इकडं दोन सोडा, इकडं दोन सोडा, मग मधलं काय आलं? तर मधलं अक्षर येईल ल. मधलं अक्षर काय येईल? ल. पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल? मधलं अक्षर असेल ल. पर्याय क्रमांक चार ज्यांचं आलेलं आहे त्या सर्व विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन. ज्यांचं चुकलेलं आहे त्यांनी पाहून घ्या, लिहून घेत चला, वेगळी वही करा. आलं? चला प्रश्न क्रमांक तीन, उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. या वाक्यातील सर्वात मोठा शब्दातील मधला अक्षर आहे ल. चला प्रश्न क्रमांक चार काय आहे? प्रश्न क्रमांक चार, द प न क ग म द त न ग या अक्षरमालेतील किती अक्षरे दोन वेळा आलेली आहेत? पहा अक्षर काय आहेत? द प न क ग म द त न ग. आता ह्याच्यामध्ये किती अक्षरे दोन वेळा आलेत? द किती वेळा आले? हे इथे एक आहे. त्याच्यानंतर द कुठं आहे? हो का इथे एक आहे. मग द किती वेळा आले? तर द आले दोन वेळा. त्याच्यानंतर प, प किती वेळा आलेला आहे? प इथे एक वेळेस आहे. त्याच्यानंतर प आहे का? नाही, प एक वेळेस आहे. त्याच्यानंतर हे न, न किती वेळेस आले? हे दोन वेळेस आले. न, न किती वेळेस आले? दोन वेळेस आले. त्याच्यानंतर हे क आहे, क किती वेळेस आले? इथे एकदा आहे, पुढं क आहे का? नाही, हे क एक वेळेसच आले. त्याच्यानंतर हे ग, हे इथे एक आले, इथे एक आले. हे ग किती वेळेस आले? दोन वेळा आलेला आहे. त्याच्यानंतर म, म किती वेळेस आलेला आहे? एकच वेळेस दिसते म, हे म एक वेळेस. त्याच्यानंतर त, त किती वेळेस आहे? एक वेळेस. म्हणजे पहा इथं अक्षर अक्षर किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा. इथे दहा आले का? एक आणि एक दोन आणि दोन चार आणि एक पाच, पाच आणि दोन सात आणि दोन नऊ आणि एक दहा आले. म्हणजे आपल्याला काय म्हणतंय, किती अक्षरे दोन वेळा आलेले आहेत? तर हे द एकदा आलेलं आहे. कोणकोणते आले? द, त्याच्यानंतर न, हे का हे न, त्याच्यानंतर ग, हे तीन अक्षरं दोन वेळा आलेले आहेत. कि कोणते? हे तीन अक्षरं दोन वेळा. किती अक्षरं दोन वेळा आहेत? तीन. पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक तीन. तीन अक्षरं दोन वेळा आलेले आहेत. मग उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक तीन हे उत्तर असेल. आलं? ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचंय.
प्रश्न क्रमांक चार काय आहे? अमरापूरकर या आडनावातील क या अक्षराच्या डावीकडील चौथे अक्षर कोणते? काय म्हणते बघा, अमरापूरकर. आपण इथं लिहू अ म रा पुरकर, अमरापूरकर या आडनावातील, हे आडनाव आहे अमरापूरकर, सदाशिव अमरापूरकर नावाचे एक मराठी आणि हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये एक नट होते, त्यांचं आडनाव अमरापूरकर आहे. अमरापूरकर या आणखी कुणाचं असू शकतं, तसं काही नाही. तर अमरापूरकर या आडनावातील क या अक्षराच्या डावीकडील चौथे अक्षर कोणते? क कुठं आहे? हे क इथं आहे. त्या क ची उजवी बाजू ही आहे, हे उजवी बाजू आहे आणि ही कोणती आहे? डावी बाजू आहे. डावीकडील चौथे अक्षर, हे पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं. चौथं अक्षर कोणतं आहे? तर चौथं अक्षर आहे म. डावीकडील चौथे अक्षर कोणते? तर डावीकडील चौथे अक्षर कोणतं आहे? हे र पहिला आहे, पु दुसरा आहे, रा तिसरा आहे आणि हे म काय आहे? हे चौथं अक्षर आहे. आपल्याला काय म्हणले? चौथे अक्षर कोणते? म. पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय असेल? म, पर्याय क्रमांक दोन. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घ्या. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन असेल सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न तुमच्यासाठी का आहे? पुढचा प्रश्न त्याच प्रकारचा प्रश्न आहे हा. का आहे? करमरकर या शब्दात क नंतर र किती वेळा आले आहे? पहा शब्द का आहे? करमरकर, क र म र, क र, पहा क र म र क र, करमरकर या शब्दात क नंतर र म्हणजे क नंतर र म्हणजे क र किती वेळा आले आहे? क र किती वेळा आले आहे? तर क र किती वेळा आले? हो का, इथे एक क र आहे, इथे एक किती वेळ, म्हणजे क र किती वेळा आलेला आहे? तर क र हे दोन वेळा आलेला आहे. किती वेळा आलेला आहे? दोन वेळा आलेला आहे. पर्यायात आहे, पर्याय क्रमांक चार आहे. दोन वेळा आलेला आहे, पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक चार. आलं? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. लिहायला जर वेळ लागत असेल तर स्क्रीनशॉट काढून घेत चला.
लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. प्रश्न क्रमांक सात. का आहे प्रश्न क्रमांक सात? पहा, दिलेल्या वर्णमालेत दिलेल्या वर्णमालेत उजवीकडून पंधरावे अक्षर कोणते? पहा, आता वर्णमाला कोणती आहे? इथं वर्णमाला दिलेली नाही, मग वर्णमाला कोणती आहे पहा. हे क, ख, ग, घ आणि य. क, ख, घ, य. त्याच्यानंतर च, छ, ज, झ आणि त्र. त्याच्यानंतर ट, ठ, ड, ढ, न. ट, ठ, ड, ढ, न. त्याच्यानंतर त, थ, द, ध, न. पाच पाच अक्षराची वर्णमाला टप्प्यात दिले तर. त्याच्यानंतर प, फ, ब, भ आणि म. पाच पाच अक्षर आहेत ह्याच्यामध्ये. मग काय म्हणतंय प्रश्न, काय म्हणते पहा. दिलेल्या वर्णमालेत उजवीकडून, हे का ही उजवी बाजू आहे आणि ही कोणती आहे? डावी बाजू आहे. तर उजवीकडून पंधरावे. मग आता ही एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. असं आपण एक, दोन, तीन मोजण्यापेक्षा टप्पे मोजायचे. हे पाच पाचचे आहे. वर्णमाला तुम्हाला अशी पाच पाचची चालली असते. हे पाच, हे काय पाच, त्याच्यानंतर हे पाच, किती झाले? दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा. उजवीकडून पंधरावे अक्षर कोणते आले? तर उजवीकडून पंधरावे अक्षर असेल ट. कोणता अक्षर असेल? ट. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक एक. उजवीकडून पंधरावे अक्षर कोणते असेल? ट. पर्याय क्रमांक एक हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. प्रश्न क्रमांक आठ. का आहे प्रश्न क्रमांक आठ? दिलेल्या वर्णमालेत ग च्या पुढील नववे अक्षर कोणते? ग, ग च्या पुढचं वर्णमाला का आहे पहा. क, ख, ग, घ आणि हे य. त्याच्यानंतर च, छ, ज, झ आणि हे त्र. ट, ठ, ड, ढ आणि न. त, थ, द, ध, न. प, फ, ब, भ, म. ही वर्णमाला आहे.
काय म्हणतंय या वर्णमालेमध्ये ग च्या पुढील नववे अक्षर कोणते? ग कुठं आहे शोधा अगोदर. ग कुठं आहे? हे इथं आहे, हे ग इथं आहे. त्याच्या पुढील नववे अक्षर हे एक, हे दोन, हे तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. नववं अक्षर कोणतं आहे? तर नववं अक्षर आहे ठ. या ठिकाणी पर्याय द्यायला विसरलेत. नववं अक्षर आहे ठ. उत्तर काय असेल आपलं? तर उत्तर असेल ठ हे अक्षर आहे ग च्या पुढील नववे अक्षर. तर पहा काय करायचं हो का, हे पाच, सहा, सात, आठ, नऊ. नववं अक्षर कोणतं आहे? ठ आहे. चला आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला. पुढच्या प्रश्नाकडे जायचं आहे आपल्याला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे पाहू. दिलेल्या वर्णमालेतील ट च्या डावीकडील सातवे वर्ण कोणते? पहा वर्णमाला जी दिलेली आहे त्याच्या डावीकडील सातवे अक्षर कोणते? वर्णमाला काय आहे पहा, या ठिकाणी मी वर्णमाला देत आहे ती पहा. ही आहे वर्णमाला, आलं का लक्षात? ही वर्णमाला आहे. मग ह्याची काय आहे? ही उजवी बाजू आहे, ह्याची ही उजवी बाजू आहे आणि ह्याची ही डावी बाजू आहे. ही डावी आहे आणि ती उजवी. आपली जी उजवी असेल ती वर्णमालेची उजवी, आपली जी डावी असेल ती त्याची डावी. प्रश्न काय म्हणते आपल्याला? ट च्या डावीकडील सातव्या वर्ण कोणते? आता ट त्याच्या डावीकडे जायचे आपल्याला. ट कुठं आहे? हे इथं आहे. त्याच्या डावीकडील डावी बाजू कोणती आहे? ही बाजू आहे डावी. ह्याच्या डावीकडील सातवं म्हणजे हो का हे पाच, सहा, सात. तर डावीकडील सातवं अक्षर कोणतं असेल? तर घ असेल. डावीकडील सातवं अक्षर कोणतं? तर डावीकडील सातवं अक्षर हे घ असेल. आलं का लक्षात? ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. घ पर्याय क्रमांक चार हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक चार, डावीकडील सातवे अक्षर घ हे असेल. आलं? चला छान, ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? पुढचा प्रश्न क बरोबर एक, ख बरोबर दोन असे क्रमांक देत गेल्यास खालीलपैकी कशाची बेरीज पंचवीस येईल? पहा, क बरोबर एक, ख बरोबर दोन, ग बरोबर तीन येणार, बरोबर आहे. खालीलपैकी कशाची बेरीज पंचवीस येईल? तर पहा आपण इथे हे करू, क ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ न त थ द ध न प. जास्त काही घ्यायची गरज नाही. हे का हे एक, हे दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस. तर आपल्याला या ठिकाणी काय दिले, खालीलपैकी कशाची बेरीज पंचवीस आली पाहिजे, पंचवीस. आता इथं घ आणि ठ दिले आपल्याला. इथं काय दिले पहा, हे घ आणि घ अधिक ठ. घचा क्रमांक किती आहे? चार आहे, चार. अधिक ठचा क्रमांक किती आहे? दहा आहे. मग हे दहा आणि चार किती झाले? चौदा. आपल्याला काय पाहिजे? पंचवीस. मग पर्याय क्रमांक एक येईल का? येणार नाही. त्यानंतर त अधिक झ, तर तचा क्रमांक किती आहे पहा, तचा क्रमांक आहे चौदा अधिक झचा क्रमांक आहे आठ. चौदा आणि आठ किती झाले? बावीस. हेही पर्याय येणार नाही. त्याच्यानंतर तिसरा पर्याय बघा, न अधिक च. हे तिसरा पर्याय काय आपला? न अधिक च. न किती नंबरला आहे? अठरा नंबरला आहे. अधिक च किती नंबरला आहे? पाच नंबरला आहे. ह्याची बेरीज झाली तेवीस, हे येणार नाही. त्याच्यानंतर हे ब अधिक भ, ब अधिक भ भ. आता हे ब आणि भ हे तर प फ ब हे वीस, एकवीस, बावीस, तेवीस म्हणजे हे पण येणार नाही. तर आपल्याला उत्तर काय असेल इथं? न अधिक च. न किती नंबरला आहे? क ख ग घ च छ ज झ ट ठ ड ढ न त थ द ध न प. तर या ठिकाणी काय दिलं आहे त्यानं वर्णमालेमध्ये पहा, आपल्याला हीच वर्णमाला वापरावी लागेल. पहा, हे ही वर्णमाला वेगळी आहे, आपण त्याच्यामध्ये य आणि त्र घेतलेलं नाही. तर इथं न किती नंबरला आहे? हे पाच आणि हे पाच दहा आणि पाच पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस. न वीस नंबरला आहे. आणि च कितीला आहे? तर च सहा नंबरला आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं त आणि झ, त आणि झ पाहूया वर्णमालेत. त किती आहे? एक, दोन, तीन, पंधरा, सोळा नंबरला त आहे. त किती नंबरला आहे? सोळा. आणि झ किती नंबरला आहे? हे पाच, सहा, सात, आठ, नऊ, हे नऊ नंबरला आहे झ. म्हणजे सोळा आणि नऊ पंचवीस, म्हणजे त आणि झ हा पर्याय येईल या ठिकाणी. काय येईल? त, त अधिक झ, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक दोन. या वर्णमालेचाच वापर करायची. त्या ठिकाणी आपण त्र आणि य हे दोन अक्षर घेतलं नसल्यामुळं हे झालेलं आहे. इथं जर घेतलं तर ते बरोबर येतं. तर या ठिकाणी आपल्याला काय, त सोळा नंबरला आहे, झ नऊ नंबरला आहे. तर हे मधले वाक्य नसल्यामुळं इथं काय आहे? घ झाल्यावर एक य आहे आणि इथं झ झाल्यावर त्र आहे, बरोबर आहे. मग हे सोळा नऊ पंचवीस म्हणजे तिथं काय येईल? त अधिक झ, पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक दोन हे उत्तर असेल. आलं का लक्षात? चला, दहा प्रश्न झालेले आहेत, या ठिकाणी थांबू. पुढचे अकरा ते वीस या घटकावरील प्रश्न उद्याच्या तासिकेमध्ये घेऊया. या ठिकाणी थांबू. जय हिंद, वंदे मातरम, bye, see you next period. Have a nice day. Like, share and subscribe.